Snow Music Studio.
जामनेर शहरातील पोदार जीनियस इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पी.व्ही. पाटील तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिलीप गाडे, एस. एस. पाटील, डॉक्टर प्राची गाडे, कुमारी स्नेहल पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते भारतमाता पूजन करण्यात आले. शाळेचे अध्यक्ष भीमराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी कलाकारांनी सादर केलेल्या विविध कलागुणांनी कार्यक्रमात रंगत आणली. यात गीतगायन स्पर्धा, वेशभूषा, वक्तृत्व स्पर्धा आदींचा समावेश होता. यावेळी राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र राज्यातर्फे निवड झालेला इयत्ता चौथीचा विद्यार्थी विराज रोहन पाटील, स्केटिंगमध्ये सतत 72 तास स्केटिंग करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवण्याचा विक्रम करणारा इयत्ता सहावीचा विद्यार्थी सागर तडवी, राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये अभिनयाचे गुणवत्ता पारितोषिक मिळवलेल्या सहावीचा अभिनव नंदलाल पाटील यांच्यासह विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी स्वराज्य प्रतिष्ठान संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष भीमराव दादा पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील, सहसचिव डॉक्टर विजयाताई पाटील, खजिनदार अशोकदादा सोनवणे, सदस्य पंढरीदादा पाटील, उदयभाऊ पाटील, शिल्पाताई पाटील, रुपालीताई पाटील, योगिताताई पाटील यांची विशेष उपस्थिती होती. पालकांनीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांना दाद दिली. यशस्वीतेसाठी प्रायमरी इन्चार्ज सौ किरणबाला गौर, सौ दीपाली सोनार, सौ प्रियांका भागवत, प्री प्रायमरी इन्चार्ज सौ ज्योती पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सविता अधिकार व माधुरी पाटील यांनी केले तर आभार सुकन्या पवार यांनी मानले.